पंढरपूर येथील नवजीवन बाल रुग्णालयात रविवार दिनांक 4 ऑगस्ट रोजी मोफत हृदयरोग तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. IMA, IAP, RBSK आणि पंढरपूर येथील उपजिल्हा रुग्णालय यांच्या वतीने या मोफत बाल हृदयरोग निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावर नवजीवन बाल रुग्णालयाचे सर्वश्री डॉक्टर शीतल शहा, प्रमुख पाहुणे प्रांताधिकारी सचिन इथापे, पुणे येथील सुप्रसिद्ध बाल हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर संतोष जोशी, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर एकनाथ बोधले, उपजिल्हा रुग्णालय प्रमुख डॉक्टर महेश सुडके आदी मान्यवर उपस्थित होते.
डॉक्टर शीतल शाह, पंढरपूर. आमच्या हॉस्पिटलमध्ये आज medical IMA of Pandharpur, IAP of Pandharpur, त्याचप्रमाणे RBSK आणि कॉटेज हॉस्पिटल पंढरपूर यांच्या विद्यमानाने आम्ही मोफत बालरोग हृदय निदान शिबिर घेतलेले आहे. त्या शिबिरासाठी प्रमुख पाहुणे म्हणून पंढरपूरचे प्राणसाहेब त्यांना बोलवलं आहे. त्याचबरोबर पुण्याचे बालरोगतज्ञ आणि कार्डिओलॉजिस्ट आणि इंटरव्हेन्शनिस्ट डॉक्टर संतोष जोशी हे पण आलेले आहेत आणि आम्ही आज सर्व मुलांचं मोफत तपासणी करणार आहोत. त्याची सुरुवात आज कॅम्पचं उद्घाटन करून आम्ही लवकर करणार आहोत.
ओके.